नमस्कार मंडळी, रेशमाज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत अतिशय सोपी, आरोग्यदायी आणि गुणकारी हळदीचे दूध म्हणजेच गोल्डन मिल्क. इम्युनिटी वाढवण्यासाठी, झोप सुधारण्यासाठी उत्तम ड्रिंक आहे. त्यामुळे रेसिपीला फार वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. अगदी पटकन बनलं जातं आणि आरोग्यदायी आहे. साहित्यामध्ये इथे मी 2 विलायच्या घेतलेल्या आहेत, हिरवी विलायची आहे हे मसाल्यातील 2 विलायच्या, 2 दालचिनीचे तुकडे, 1 लवंग आणि 4 ते 5 काळी मिरी. काळी मिरी आवर्जून हळदीच्या दुधात घालायची, यामुळे हळदीच्या दुधाचं पोषक तत्व वाढली जातात आणि शरीराला हवे ते पोषक तत्व मिळून जातात. इथे मी 15 बदाम घेतले होते, त्यातले 8 ते 9 बदाम इथे या वाटीत घेतलेले आहेत. आता हे सगळं आपण वाटून घेणार आहोत. त्या अगोदर दाखवते पुढे काय घेतलेलं आहे मी ते. ही आहे सुंठ पावडर. तुमच्याकडे जर सुंठ पावडर नसेल तर सुंठेचा एक तुकडा या बदामाबरोबर वाटून घ्यायचा. आणि ही हळद आहे. या सगळ्या गोष्टी दुधात पडल्यानंतर दुधाचं पोषण तत्व एक वरचीच लेवल घेऊन जातात. हे दूध जर तुम्ही आठवड्यातून 2 वेळा मुलांना दिलं किंवा तुम्ही पिलत तर इम्युनिटी बूस्ट होते आणि शरीरातील थकवा, झोप न येण्याची कारणं ह्या सगळ्यापासून सुटका मिळू शकते. इथे मी हे सगळं वाटून घेतलेलं आहे. आता पातेल्यामध्ये 2 ग्लास इतकं दूध ॲड करून घेणार आहे मी. 1 ग्लास ओतून घेतलेला आहे पातेल्यामध्ये, आता दुसरा ग्लासही यामध्ये घालून घेते. 2 ग्लास दूध 2 माणसांसाठीचं हे मी प्रमाण सांगितलेलं आहे. इथं मी जे मसाले सांगितले आहेत ते तेवढेच घालायचे. जर याचा प्रमाण जास्त वाढलं गेलं तर दूध उकळतानाच फाटलं जातं, त्यामुळे मसाल्यांचं प्रमाण दुधामध्ये घालताना जपून वापरायचं, जेवढं सांगितलंय तेवढंच घालायचं. आता पावडर करून घेतली होती तीच पावडर सगळी यामध्ये घालून घेतलेली आहे. सगळी पावडर घालून घ्यायची. सुंठ पावडर अर्धा टीस्पून इतकी घातलेली आहे मी. मोठा टीस्पून आहे याने अगदी थोडीशी दिसत असली तरी छोट्या टीस्पूनने अर्धा टीस्पून इतकी आहे. आता हळद कशी घालायची, इथे मी थोडीशी हळद अगोदर घालून घेतलेली आहे. दुधामध्ये हळद घालून घ्यायची, मिक्स करून पाहायचं. दुधाचा कलर फार डार्क आला तर दूध हळद अजून घालायची नाही. मी थोडंसं दुधात हळद घालून घेतली होती, दुधाचा कलर आहे तसाच होता म्हणून मी अजून थोडीशी हळद घालून घेणार आहे. किती हळद घातली मी यामध्ये, तर मसाल्याच्या भांड्यामध्ये जो छोटा टीस्पून असतो त्याने मी अर्धा टीस्पून इतकी हळद टोटल घातलेली आहे. आता मगाची हळद थोडी कमी होती म्हणून अजून थोडी हळदीचं प्रमाण घातलेलं आहे. जास्त हळदीचं प्रमाण झालं तर दूध कडवट लागेल आणि मुलं पिणार नाहीत, त्यामुळे प्रमाणातच हळद, प्रत्येक गोष्ट प्रमाणात हळदीच्या दुधात पडली तर त्याचे पोषण तत्व अगदी व्यवस्थित शरीराला मिळले जातात.
परत मिक्स करून घ्यायचं आणि बारीक गॅसवरती एक छान उकळी काढून घ्यायची. उकळी आल्यानंतर लगेचच दूध ओतून नाही घ्यायचं. उकळी आल्यानंतर एक अर्धा मिनिट किंवा एक मिनिटभरासाठी दूध छान बारीक गॅसवर उकळून घ्यायचं. याने काय होईल, जे मसाले घातलेले आहेत त्याचा फ्लेवर सगळा दुधाला उतरला जाईल आणि दूध पिताना टेस्ट बरोबर हेल्दीसुद्धा होईल. त्यामुळे दूध ओतून घ्यायची घाई करायची नाही. आता दुधाला चांगले बबल्स येऊ लागलेत, म्हणजे दूध आपलं उकळायला लागलेलं आहे. चांगली उकळी आली की आपण गॅस बारीक करू आणि शिजवून घेऊयात दूध. अधूनमधून असं हलवून घ्यायचं म्हणजे सगळे मसाले दुधात व्यवस्थित मिक्स होतील. छान उकळी आली आहे, इथं पाहू शकता रंगही किती छान आलेला आहे. असाच रंग आपल्या दुधाला यायला पाहिजे. याच्यापेक्षा जास्त हळद झाली तर दूध कडवट लागेल, त्यामुळे जपून हळद घालायची. प्रत्येक गोष्ट प्रमाणात पडली तर तेच आरोग्याला आरोग्यदायी होतं, नाहीतर जास्तीचं प्रमाण झालं तर उष्णतेचा वगैरे त्रास होतो. त्यामुळे जेवढं सांगितलं आहे तेवढंच प्रमाण व्यवस्थित घाला. उकळी येऊ लागली आहे. आता दूध उकळल्यानंतरही शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. छान उकळी आली. आता इथे मिक्स करून घेऊयात. असं मिक्स करून घ्यायचं अधूनमधून. जसं चहावाला टपरीवरचा चहावाला असतो ना, तो पळीने कसा चहा हलवतो तसं हे दूध हलवून घ्यायचं, जेणेकरून ते चांगलं शिजलं जाईल. आता मी इथे बारीक गॅसवरती दूध शिजवणार नाही आहे, कारण वेळ लागणार आहे, मला लगेच पटकन हवं होतं, म्हणून मी पळीने हलवत हलवतच एक अर्धा मिनिटभर छान असं हे दूध मिक्स करून घेतलेलं आहे. आता छान दूध परत तिकडे उकळतं आहे बारीक गॅसवरती, तोपर्यंत व्हिडिओसाठीची प्रिपेरेशन, दूध ओतण्यासाठीची प्रिपेरेशन करून घेते मी. तोपर्यंत दूधही शिजेल आणि आपलं हे कामही होईल. 3 ग्लास घेतलेले आहेत. आता याच्यामध्ये गोडीसाठी थोडा थोडा गूळ घालणार आहोत आपण. इथे तुम्ही खडी साखर वापरली तरीही चालेल, मी गुळाचा वापर केलेला आहे. फक्त दूध उकळत असताना गूळ त्यामध्ये घालायचा नाही, नाहीतर दूध सगळं फाटलं जाईल. ज्यावेळेला आपल्याला दूध प्यायचं आहे त्यावेळेला असं कपामध्ये गूळ घालून घ्यायचा आणि लगेचच दूध ओतून घ्यायचं, मिक्स करायचं आणि पटकन पिऊन घ्यायचं. जर तुम्ही म्हणाल की आता गूळ घातलेला आहे, थोड्या वेळाने परत गरम करून पिते, तर नाही, ते परत फाटलं जातं, कारण गुळामुळे दूध पटकन फाटलं जातं. त्यामुळे दूध असा खालीच घेऊन गूळ घालायचा वाटीमध्ये किंवा ग्लासामध्ये ज्यामध्ये प्यायचं आहे त्यामध्ये, आणि वरून दूध घालायचं. आता मुलगी आत्ताच दूध पिणार नव्हती म्हणून मी 3 ग्लास घेतले होते, ते 1 ग्लास बाजूला काढून ठेवला, कारण या गुळावरती जर दूध घालून घेतलं तर मग ते फाटलं जाईल म्हणून.
किती गरमागरम दाटसर आणि मस्त असं दूध आपलं रेडी झालेलं आहे. या थंडीत तुम्ही हे दुधाची रेसिपी नक्की करून पहा, फार आरोग्यदायी आणि टेस्टी आहे. आता हे दूध ओततानाच कळत असेल तुम्हाला किती मस्त या दुधाच्या वासाने अगदी घर सगळं भरून गेलं होतं. मस्त असं आपली रेसिपी रेडी झालेली आहे. गरमागरम या थंडीत या दुधाचा स्वाद तुम्ही नक्की घ्या. तर मंडळी, वरून असं गार्निशिंगसाठी थोड्या गुलाबाच्या पाकळ्या घालायच्या, बदामाचे काप घालायचे, कसं दिसायला छान दिसतं म्हणून, बाकी काही नाही हो. या गुलाबाच्या पाकळ्यांनीही चांगल्या असतात आरोग्यासाठी म्हणून मी घालून घेतल्या. वरून थोड्याशा गुलाबाच्या पाकळ्या घातल्या, बदामाचे काप घातले, दिसायला अगदी सुंदर दिसतं आणि पिताना मस्त असं फील येतो. त्यामुळे ही रेसिपी नक्की नक्की करून पहा. तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी हे कमेंट करून सांगायलाही विसरायचं नाही बरं का. रेसिपी करून पाहिली तर ती कशी झाली हेही नक्की सांगायचं. तुमचं सोनेरी गोल्डन असं मिल्क नक्की करून पहा, अगदी आरोग्यदायी रेसिपी. आणि अशाच नवनवीन रेसिपी रोजच्या रोज रेशमाज किचनला नक्की पहा. तर तयार झालेलं आहे आपलं गोल्डन मिल्क, सुंदर अशी रेसिपी. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त रहा आणि व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. Bye. Like share subscribe. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. Bye. Like share subscribe, like share subscribe.